नमस्कार, आज आपल्या बॅचेसला चौथ्या मोल्ड नंतर अठरा फीडिंग पूर्ण झालेले आहेत. सध्या तरी सॅम्पलचे काहीच लक्षणे दिसत नाहीत, परंतु अनेक दोन ते तीन फिडिंगमध्ये आपल्या आळ्या ह्या सॅम्पलवरती येतील. रात्रीच्या फिडिंगला आळ्या पाला कमी खात होत्या, परंतु दोन दिवसांपासून गरमी यायला लागल्यामुळे आता आळ्या पूर्णपणे पाला खायला लागलेल्या आहेत. अशा पद्धतीने साईज झालेली आहे. पाला कमीच आळ्या खात आहेत, परंतु जास्त दिवस खाल्ल्यामुळे आळ्यांची साईज ही छान होताना दिसत आहे. आपला पाला हा शंभर टक्के चांगला नव्हता. जो पाला आहे तो अशा पद्धतीने पूर्ण बुरशीयुक्त पाला आहे. तरी पण आपली आळी बऱ्यापैकी चांगली झालेली आहे. परंतु मागच्या काळामध्ये चौथ्या मोल्डच्या अगोदर जो उजी माशीचा अटॅक होता त्यामुळे थोडी आळीची संख्याही कमी झालेली आहे. आता ही रात्रीची थोडी पाला शिल्लक होता, तर तो पाला आपण अशा पद्धतीने आडवी फांदी टाकलेली आहे, जेणेकरून ही फांदी उचलून जिथे आळ्याखाली स्पेसिंग पातळ आहे त्या ठिकाणी आपल्याला टाकण्यास मदत होते. सरासरी आमच्या गावामध्ये बाकीच्या बॅचेसला एकवीस बावीस फिडिंगवरती चंद्रिका पडलेल्या आहेत. आज आपल्या रात्रीची एकोणीसवी फिडिंग होती. आजच्या दोन वीस एकवीस सरासरी उद्यापर्यंत आपलं सॅम्पल येईल अशी आशा आहे. कारण तो आळींची साईज पण खूप छान झालेली आहे आणि आळी पण चांगल्या पर पद्धतीने भरलेली दिसत आहे.